ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सावधान...अर्जुनेश्वर देवालयाजवळ बिबट्या, सोशल मिडीयावर पोस्ट व्हायरल, गावात भीतीचे वातावरण. अर्जुनवाड येथील श्री अर्जुनेश्वर देवालयापाशी बिबट्या असल्याचा फोटो मोबाईलवर फिरत असून तो एडिटिंग किंवा एआयच्या माध्यमातून तयार केलेला असल्याचे समोर आले आहे. मात्र हा फोटो सोशल मिडीयावर व्हायरल होताच गावात भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे.
पहाटेच्या वेळी मॉर्निंग वॉकसाठी अनेक महिला बाहेर पडतात. तसेच नागरिक नदीकाठी आंघोळीकरिता जातात. परिसर शेतीप्रधान असल्याने शेतकरी वर्गही लवकर शेतात जातो. त्यामुळे या व्हायरल पोस्टमुळे सर्वांमध्ये मोठी घबराट पसरली. उपद्रवीपणे अशा अफवा पसरवणाऱ्यांवर पोलीस प्रशासनाने कडक कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून केली जाते. काहींना हा फोटो कृत्रिम बुद्धिमत्तेचा एआयचा वापर करून तयार केल्याचं सांगितलं. गेल्या महिन्याभरापासून राज्यातील विविध भागात बिबट्या दिसल्याच्या घटना वाढल्याने लोक आधीच धास्तावलेले असताना अशा बनावट पोस्टमुळे भीती अधिक वाढत आहे. परिसरात प्रत्यक्ष बिबट्या आढळलेला नसल्याचे प्राथमिक माहितीवरून स्पष्ट झालं आहे. तरीही वन विभागाने योग्य तो बंदोबस्त करावा, जंगली प्राण्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवावे अशी मागणी केली जातीये. तसेच पोलिसांनी सोशल मीडियावर अफवा पसरवणाऱ्यांवर तातडीनं कारवाई करावी अशी जनतेची मागणी जोर धरत आहे. MAHANKARYA NEWSसाठी अर्जुनवाडहून कृष्णात हेगण्णा.